सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आई तुळजाभवानी देव्याय नम. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नम. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सगळ्या देवांचा जप पण होतो आणि सगळ्या देवांचं नाव आपल्या मुखामध्ये असतं आणि दिवसभर आपल्या मुखामधून माता लक्ष्मी वास करत असते. त्यामुळे जे बोलाल ते चांगलं बोला. तर आज हा खूप खास व्हिडिओ आहे, म्हणजे सगळ्या आईंसाठी किंवा सगळ्या पप्पांसाठी, म्हणजे जे काही पॅरेंट्स आहेत किंवा आई वडील आपल्या मुलासाठी खूप काही करतात आणि आजकालची पिढी आहे ती खूप वाया चाललेली आहे, त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. कारण बरेच प्रश्न येतात की ताई आमचा मुलगा 18 वर्ष झालेला आहे, काही जॉब पण करत नाही आहे, शिक्षणही नीट पूर्ण करत नाही आहे आणि आमच्या घरामध्ये आर्थिक कोणताही प्रॉब्लेम नाही आहे, तरीसुद्धा आमची मुलं शिकत नाहीत, असं का? किंवा बऱ्याच ताईंची मुलं लहान आहेत पण ते त्यांचं ऐकत नाहीत किंवा असं उद्धट वागतात, उद्धट बोलतात. पण त्याच्यामध्ये त्यांची पण चूक नाही आहे आणि आपली पण चूक नसते, कारण हे जनरेशन आहे ना ते थोडंसं वेगळं आहे. कारण बघा आजकाल प्रत्येक मुलाच्या हातामध्ये मोबाईल असतो, प्रत्येक मुलाच्या हातामध्ये, आपली पण चूक असती, आपण प्रत्येक वेळेस मुलाला मोबाईल देतो हातामध्ये किंवा आपण स्वतःच तो इतक्या प्रमाणात बघतो मोबाईल, त्याच्यामुळे ते मुलांनासुद्धा सवय लागते. किंवा आजकाल काय झाले, छोट्या बाळापासून म्हणजे 2-1 वर्षाच्या बाळापासून आई मुलाला खाऊ घालताना मोबाईलवरती गाणी लावून देते, म्हणजे जसं की कार्टून असेल, ते मोटू पतलू असेल, म्हणजे खूप काही काही आता आलेलं आहे नवीन मार्केटमध्ये, ते लावल्याशिवाय ते बाळ जेवण करत नाही. म्हणजे त्या बाळाला ते लावायचं आणि वरण भात चारायचा. कधी कधी आईला ते बाळ लई त्रास देतं. म्हणजे आजकाल काय झालं की आपली पण क्षमता राहिली नाही आहे मुलांना सांभाळण्याची, कारण आपण प्रत्येक वेळी दुसऱ्यावरती डिपेंड असतो. कारण आपल्या घरी सासूसरे असतील तर त्यांना मुलं सांभाळायला आपण देतो, आपण आपल्या मुलाची जबाबदारीच घेत नाही. किंवा आपल्या घरी सासूसरे नसतील तर अशा वेळी आपण काय करतो की आपण म्हणजे जॉबला मिस्टर दिवसभर जातात, आपण घरी असतो आणि आपल्याकडे कोणीच नसतं आपल्या बाळाला सांभाळायला. अशा वेळी काय करतो आपण, त्याला मोबाईलला गाणी लावून देतो आणि मग ते बाळ त्या मोबाईलमध्ये कंटिन्यू बघत असतं. आणि कसं असतं, जे बघतं तसंच त्याचा दिमाग चालतो. म्हणजे हे खूप उदाहरण आहेत, कारण आपल्या मुलांना, आपल्या बाळाला मोबाईलपासून दूर ठेवा, कारण आपणच जर नाही मोबाईल बघितला तर ते सुद्धा जास्त मोबाईल बघणार नाहीत. आजकाल काय झालंय की काम कमी आणि हातामध्ये जास्त फोन असतो सगळ्या गृहिणीच्या, किंवा सगळे जे काही आपलं मोठा वर्ग आहे, छोटा वर्ग आहे, प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे. आणि या मोबाईलमुळेच खूप काही गोष्टी बिघडलेल्या आहेत. मुलांना काय वाटतं की त्याच्या पप्पांनी त्याला सायकल घेतली, त्याच्या पप्पांनी त्याला मोबाईल घेतला, म्हणजे ह्या गोष्टी मोबाईलमधूनच खूप काही मुलांची मनावरती परिणाम करण्याचं काम करतात. तसंच आपण सुद्धा आपल्या घरी लहान बाळ असेल तर आपण सुद्धा त्या बाळाशी गप्पा माराव्या. बऱ्याच ठिकाणी असं म्हणजे बघायला मिळतं किंवा असे मेसेज, ताई आमचा मुलगा 2 वर्षाचा झाला आहे तरीसुद्धा त्याला बोलता येत नाही. काही काही 3 वर्ष झालं तरी त्याला बोलता येत नाही. का बोलता येत नाही? कारण आपण आपल्या मुलाशी संवाद कमी साधतो. म्हणजे कसं आपण कसं लहानपणी बोलायचं आपल्या मुलाशी, आजी आली, आजोबा आले, आपल्याला भूर जायचे, तुला खाऊ खायचे, किंवा आपण एखादं गाणं पोयम असं त्यांना शिकवत असतो, किंवा बाळा नमस्कार कर, जय जयकार कर, विठ्ठल विठ्ठल कर, असं आपण अगोदर बोलायचं आपल्या मुलांशी. पण आजकाल आपण मुलांशी छोटासुद्धा बोलत नाही, डायरेक्ट त्यांना मोबाईलला गाणी लावून देतो आणि तो मोबाईलमध्ये असतो. म्हणजे त्यांना मग काय होतं की आई वडिलाची मुलांची अटॅचमेंट राहत नाही ह्या मोबाईलमुळं. कारण जेव्हा त्यांना आईच्या उभेची, आईच्या सहवासाची गरज असते तेव्हा आई मुलांना मोबाईल देत असते. त्यामुळे कसं असतं, मुलं आपल्या जिव्हाळ्याची नाती त्यांना माहीतच नसतात, किंवा आपल्याला आई आहे, आपले पप्पा आहेत हे त्यांना समजायच्या वयामध्येच तुम्ही त्यांना ते मोबाईलमध्ये एवढं गुंतवता की आज मोबाईलच त्याचा आई वडील बाप सगळं काही तो मोबाईल झालेला आहे. कारण तो नाती मोबाईलमध्येच बघतोय, म्हणजे बघल ते उठलं की मोबाईल, झोपताना मोबाईल, बाळ झोपत नाही लावा गाणी, बाळ जेवत नाही लावा गाणी. मग हे काय चाललंय आज? कारण मोबाईलमुळं खूप काही मुलांच्या डोक्यावरती परिणाम होतोय आणि जे मोबाईलमध्ये बघतात तसंच मुलं करण्याचा प्रयत्न करतात. तर असं एक बाळ आहे की त्याला मोबाईल जर नाही लावून दिला तर ते कंटिन्यू 24 तास रडतं, असा अनुभव आहे. कारण त्याला तुम्ही कितीही कडेवरती घ्या, तुम्ही त्याला कितीही काही करा, पण त्याला मोबाईल नाही दिला तर तो दिवसभर कंटिन्यू रडतो आणि खूप आक्रोश करून घेतो स्वतःचा. खूप लहान आहे, वय त्याचं 2.5 वर्षाचं आहे. बघा एवढ्या छोट्या वयामध्ये हे कसं व्यसन आहे, मोबाईल म्हणजे एक व्यसन आहे, माणूस वेडा होतो. काही काही ठिकाणी असं बघायला मिळतंय, बऱ्याच ताई म्हणतात की ताई माझा मुलगा 7वी 8वीला आहे आणि आम्ही कामाला जातो, पण तो घरात आला की आमच्या घरी एक मोबाईल आम्ही ठेवलेला असतो, त्याच्यावरती नेटपॅक त्यांनी मारायचा सोडला, कारण त्याला शाळेत मार्क कमी पडले किंवा खूप काही त्याच्यातून गोष्टी घडल्या, त्यामुळे त्याच्या आई पण त्या मोबाईलला रिचार्ज मारायचं सोडून दिलं. आणि खूप चांगल्या घरातली चांगल्या फॅमिलीतला तो मुलगा आहे, म्हणजे स्वतः त्याचे आई वडील शिक्षक आहेत बरं का. पण अशा वेळी काय केलं त्या मुलांनी, घरातले पैसे चोरायला सुरुवात केली नेटपॅक मारण्यासाठी मोबाईलवरती. मग कसं आहे की मोबाईलचं असं व्यसन आहे की मुलांना काहीही करायला प्रवृत्त करतंय आज. मग विचार करा की ही मोबाईलची सवय आपण स्वतः थोडी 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 बंद केली पाहिजे. म्हणजे आपण ही मोबाईलची सवय बंद केली म्हणजे स्वतःच आपण मुलांच्या समोर मोबाईल घेऊन बसायचं नाही, कॉलाला म्हणजे कामापुरता यूज करा. काही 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 वेळेस होतं की खूप असं इन्स्टा बघायचं, रील्स बघायचं, यूट्यूब बघायचं, फेसबुक बघायचं, म्हणजे खूप आपण सुद्धा स्वतः बघा आपल्या मुलाला शाळेत आलाय किंवा आपला मुलगा कुठून आला तर आपण म्हणत नाही तू बाळा आज शाळेत अभ्यास कसा केला, तुला काही खायचं आहे का, तुझं काही, म्हणजे आपणच त्यांचे संवाद साधत नाही. आपण काय करतो, हा घे रे खा रे, म्हणजे आपण सुद्धा मोबाईल तो साईडला ठेवत नाही. ही आपली सुद्धा खूप मोठी चूक आहे, कारण आई वडिलांना बघूनच मुलं सगळ्या गोष्टी शिकत असतात आणि आई वडिलांनी जर मोबाईलपासून दूर राहिलं तर तुमची मुलं सुद्धा मोबाईलपासून दूर राहतील. आणि आजकाल काय होते की भरपूर मुलं शाळेमध्ये सुद्धा सॅगमधून मोबाईल घेऊन जातात.
आणि सायलेंट करतात. आणि मोकळ्या वेळेमध्ये ना खूप काही या मोबाईलमध्ये मुलं मुलं बघत असतात, जसे की गेम्स असतात किंवा जे साऊथचे पिक्चर आहेत ते मुलं बघून त्यांच्या डोक्यावरती तसाच परिणाम होतो. त्यांची भाषा, त्यांच्या वागण्याची पद्धत, त्यांच्या वागण्याची स्टाईल सगळी तशीच सेम चालू आहे आत्ता. ह्या वयामध्ये त्यांना शिकायचं आहे, पण ह्या वयामध्ये त्यांना गुंड बनण्याची प्रवृत्ती जास्त मुलांमध्ये निर्माण झाली. म्हणजे त्यांच्यामध्ये समंजसपणा राहिला नाही आहे, त्यांच्यामध्ये नाही का एखाद्याला समजून घेण्याची ताकद, सहनशीलता किंवा शक्ती राहिली नाही आहे, कारण हे सगळं मोबाईलमुळेच घडतंय. तर हा विषय सांगण्याचा उद्देश काय आहे की आपण आपल्या मुलांना चांगले संस्कार देऊ, आपण आपल्यापासून सुरुवात करू की आपली मुलं का बिघडतात, ह्याचं कारण स्वतः आपण सुद्धा असतो. कारण प्रत्येक वेळी मोबाईल देणं, प्रत्येक वेळी आपल्या मुलांना सांभाळावं लागतं म्हणून आपण दुसऱ्यांच्या वरती डिपेंड राहणं, कारण आपल्या मुलांची जर आपण जबाबदारी नाही घेतली तर उद्या आपल्या मुलांना आपली सवय नाही लागत किंवा आपल्या नात्यामध्ये तेवढं प्रेम राहत नाही. आपण आई वडील म्हणून मुलांनी बरेच असे कंप्लेंट आहेत की ताई माझा मुलगा आहे, माझी मुलगी आहे, ती मला आईच म्हणत नाही, मला पप्पाच म्हणत नाही, मग मी काय स्वामींची सेवा करू? मग मी त्यांना विचारलं की लहानपणापासून तुम्ही तुमच्या मुलाशी नातं कसं ठेवलं, तर साहजिक म्हणतात की लहानपणापासून सासूबाईंनीच माझ्या मुलीला सांभाळली, सासऱ्यांनीच माझ्या मुलाचे लाड पुरवले, माझी माहेरून आई आली माझ्या मुलीला सांभाळायला, आम्ही जॉब करत होतो, त्यामुळं आमचा त्याच्याशी जास्त सहवास राहिला नाही, जास्त सहवास त्याच्या आजी आजोबांचा किंवा मामा मामीचा राहिला. किंवा काही काही ताई असं सांगतात की आम्ही जॉबला आहे ताई, मी पोलीसमध्ये आहे आणि प्रत्येक वेळी मला कुठं ना कुठं माझी ड्युटी असते, अशा वेळी मला माझ्या मुलांना नाईलाजाने मला माझ्या आईवडिलांकडे त्यांना सोडावं लागलं. मग त्या मुलांचं शिक्षण वगैरे सगळं आजी आजोबा करतात. मग आपण जेव्हा मुलं आपली 13-14 वर्षाची होतात तेव्हा अपेक्षा करतो की ते आमच्यासोबत बोलत नाही, त्यांचं आमचं बॉन्डिंग चांगलं नाही आहे किंवा त्यांच्या आमच्यामध्ये प्रेम नाही आहे, असं का होतं? तर अशा वेळी काय होतं, ह्या पण खूप काही गोष्टी असतात. आणि आजकालच्या मुलांना कसं आहे, एक 8वी 9वीचं वय असलं की त्यांना आपल्या घरच्यांचं चांगलं वाटत नाही, त्यांना ते बाहेरचे मित्र, त्यांची बाहेरची फ्रेंड सर्कल किंवा ज्या मित्रांच्या ज्या म्हणजे पॅरेंट जे असतात ते त्यांना मोबाईल देतात, लहान वयामध्ये गाडी देतात, लहान वयामध्ये पैसे देतात, कारण घरी स्वयंपाक बनवायला वेळ असतो नसतो किंवा कधी कधी कंटाळा करतात. मग अशा वेळी पोरांना आपण जरी 20 रुपये दिले तरी मग पैशामुळे सुद्धा खूप काही गोष्टी बिघडू शकतात. ह्या स्वतः अनुभवातून खूप काही गोष्टी मी बघितल्या, शिकले. तर अशा वेळी कसं असतं की आपला मुलगा बिघडायला सुद्धा आपणच कारणीभूत असतो. तर आपल्या मुलाला सुद्धा तुम्हाला जर चांगले संस्कार करायचे असतील तुम्ही सुद्धा सगळ्या पॅरेंट्सनी ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. कारण बघा, जेव्हा आपलं जनरेशन होतं, जसं की मी 8/192ची आहे, तर बघा आपलं जे जनरेशन होतं, आता आमचं लहानपण एका खेड्यामध्ये गेलं आणि अक्षरशः म्हणजे त्यावेळेस परिस्थिती म्हणजे त्यावेळेस पैसा पण आणि परिस्थिती पण नव्हती किंवा एवढे प्रगतिशील आपला कधीच देश नव्हता. तर काय झालं त्यावेळेस की आम्ही खूप लहान असायचो आणि आमचे पप्पा शाळेमध्ये जॉबला आहेत, माझे पप्पा. तर काय झालं की त्यावेळेस माझ्या पप्पांना, सगळ्या पप्पांनाच नाही सगळ्या शिक्षकांना 8-9 वर्ष पगारच नव्हता. तर माझ्या पप्पांनी 8-9 वर्ष बिना पगाराचं काम केलं. पप्पांसोबत जे स्टाफ होते माझे सर मॅडम त्यासुद्धा अजूनही आहेत आणि त्यांनीसुद्धा बिना पगाराचं खूप कष्ट आणि खूप खूप काही काही तरी माझे पप्पा घरापासून एक किती 2-3 किलोमीटर चालत जायचे. आणि बऱ्याचशाच मॅडमसुद्धा होत्या, जसं की माझ्या बुड्डे मॅडम आहेत, यार पाटील मॅडम आहेत, एस पाटील मॅडम आहेत, पठाण मॅडम आहेत, तर नाजरे सर, सगळे सगळे जे सर आहेत ना, लोहार सर, हे सगळे पहिली गाडी नव्हती, पहिली पायी यायची आम्हाला शिकवायला शाळेमध्ये. आणि त्यांनी बघा 8 वर्ष बिना पगाराचं काम केलं आणि 8 वर्ष म्हणजे कुठलाच पगार नाही, म्हणजे असं पहिलं होतं. तेव्हा आमची आई आहे ती विहिरीच्या कामाला जायची, शेतात कामाला जायची. म्हणजे आम्ही जरी मराठा असलो तरी पण खूप काही गोष्टीचे प्रश्न पैशांचं खूप होतं. त्यावेळेस आर्थिक आवक म्हणजे कमी होती, म्हणजे पैसे कमवण्याची साधनं त्यावेळेस कमी होते. त्यावेळेस रस्ता नव्हता, म्हणजे असं चिखलातनं वगैरे आम्हाला शाळेतसुद्धा जावं लागायचं किंवा डोक्यावरती घ्यायला छत्री घ्यायलासुद्धा पैसे नव्हते किंवा आम्ही ते पोतं घ्यायचं डोक्यावरती, खोळ केलेली पोतं आमच्या डोक्यावरती असायचं आणि आम्ही तसंच शाळेला जायचं. आणि 15 ऑगस्ट 26 जानेवारी आली कीच आम्हाला नवीन ड्रेस मिळायचा, पण खूप आनंद व्हायचा. म्हणजे नाही का रात्रभर झोपायचं नाही की आम्ही सकाळ कधी उठतोय, आम्ही कधी छान छान कपडे घालतोय. आणि गजरा यायचा गावामध्ये 15 ऑगस्ट 26 जानेवारीला विकायला सायकलवर काकायचे, तेव्हा आम्ही एक गजरा घ्यायचो. पण आज रोजच गजरा मिळतो, म्हणजे परिस्थिती तरी राहिली नाही. पण कसं आम्हाला परिस्थितीची जाणीव होती की आमच्या आईवडिलांनी आम्हाला कसं शिकवलं. अक्षरशः शिक्षणासाठी वह्या मिळायच्या नाही. आम्ही काय करायचं, जे आमचे पप्पा आहेत ना, इतर मुलांचे जे वह्या असायचे ते म्हणजे कापायचं, म्हणजे गृहपाठ वगैरे लिहिलं आणि त्याच्यावरती आम्ही आमचा नवीन विषय सब्जेक्ट टाकायचं आणि त्याच्याखाली आम्ही लिहायचं. म्हणजे आम्हाला शिक्षणासाठी वही पेनसुद्धा मिळाला नाही, चप्पलसुद्धा पायात मिळायचं नाही. वर्षातनं एकदा चप्पल मिळायचं, आम्ही त्याला कितीतरी वेळा शिवून घालायचं, तुटलं की शिवायचं, अंगठा तुटला की शिवायचा, अंगठा तुटला की शिवायचा. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये आम्ही आमचं शिक्षण पूर्ण केलं. आणि डब्याला तुम्हाला माहिती आहे का, पहिल्या डब्याला भाकरीच असायची, कधी कधी चटणी भाकरीसुद्धा डब्याला आपण घेऊन जायचं. असं कोण कोण करायचं आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. चटणी भाकरी डब्याला घेऊन जायचं आणि एक डबा आपण सगळ्यांनी वाटून खायचं. कधी कधी काही काही मैत्रिणी डबा नाही आणायच्या, त्यावेळेस आम्ही आमच्या डब्यातली त्यांना एक एक चटकोर भाकरी द्यायचो, आम्ही एक मिळून डबा खायचो. आणि मग असा इतका आनंद व्हायचा. आणि नंतर वनभोजन असायचं, म्हणजे सगळ्यांनी वनभोजन करायचं, कुठंतरी एखाद्या शेतात किंवा एखाद्या मंदिराच्या ठिकाणी आपण जायचं आणि तिथं छान अशी पावट्याची भाजी, वांग्याची भाजी, कुणी शेंगदाण्याचं कूट, कोणी पावटा, कोणी वाटाणा, असं आम्ही सगळं गोळा करून न्यायचं आणि तिथं जाऊन ती भाजी बनवायचे सगळे शिक्षक. आणि ते खाताना जो आनंद असायचा तो नाही आहे. आजकाल काय झालं, हे मोबाईलमुळं नाते जवळ राहिली नाही किंवा ह्या मोबाईलमुळं मुलं बिघडली. मोबाईलवर सगळं बघतात ना, इन्स्टावर रील्स बघतात, हे बघतात, ते बघतात. त्यामुळे मला असं वाटतं की ह्याची सुरुवात ही आपल्यापासून झाली पाहिजे. आपणच मोबाईलपासून दूर राहायचं. ठीक आहे, तुम्हाला काही एखादे चांगले व्हिडिओ बघू वाटतात आध्यात्मिक, किंवा तुम्ही स्वामींची सेवेकरी असाल, पण तेवढ्यापुरतं तेवढा बोला. पण विनाकारण तुम्ही काहीतरी गोष्टी बघत बसला की तुमच्या मुलांच्या डोक्यात इथेच असतं आणि तुम्हाला डिस्टर्ब झाला की तुम्ही काय करता, घरातला किंवा मुलाच्या वडिलाचा फोन घेता, हा हे घे तू बघत बस आणि मला पण बघू दे, असं नका करू. कारण कसं होतं, ह्याचे परिणाम खूप पुढे जाऊन खूप भोगावे लागतात. आणि हो, आपल्या मुलांची जबाबदारी ही आपण स्वतः घेतली पाहिजे. जसं की तुम्ही जॉब करताय आणि तुम्ही पैसा कमवताय, पण तो पैसा कोणासाठी कमवताय? कारण आपली मुलंच जर आपली राहणार नसतील, तुम्ही जॉब करा, तुम्ही मुलांना पाळणाघरात ठेवताय, तुमचे ससुरे त्यांना सांभाळताय, पण 24 तास तुमच्या मुलांना त्यांच्या भरोशी ठेवू नका. कारण आपण आई वडील आहोत, आपली सुद्धा त्या मुलांना सवय असायलाच पाहिजे. कारण कसं असतं, आयुष्यभर कुठलीही नाती पुरत नाही. जसं की आजी आजोबा असतील, माझे आई वडील असतील, तुमचे आई वडील असतील, किंवा अनेक नाती. आपण आपल्याला त्रास नको किंवा आपल्याला फ्रीडम हवा आहे म्हणून आपल्या मुलाची जबाबदारी आपण दुसऱ्यावरती टाकणं हे पण चुकीचं आहे. कारण भरपूर अशी उदाहरणं आहेत. परवाच एका ताईंचा मला कॉल आला होता, त्या पण माझे व्हिडिओ बघतात. तर त्या बघा खूप छान डॉक्टर आहेत, दोघंही डॉक्टर आहेत, पण त्यांनी त्यांच्या मुलाला वेळ दिला नाही. कारण सॅटर्डे संडे सुट्टी असली की सुद्धा ते मुलगं त्या आजी आजोबांसोबतच असतं. म्हणजे त्यांनी त्यांच्या मुलाची त्या मान्य करतात. आज त्यांचा मुलगा आज 14 वर्षाचा आहे, त्या मान्य करतात, त्यांना त्यांची चूक समजते, त्यांना समजून सांगितलं. म्हणजे कसं असतं ताई, तुम्ही तुमच्या मुलाची जबाबदारी घ्यायला पाहिजे होती. ठीक आहे, तुम्ही 8 दिवस बिझी असता, तुम्ही क्लिनिकमध्ये असता, पण तुम्ही घरी आल्यानंतर तुमच्या मुलाला जवळ घेतलं पाहिजे, त्याला खाऊ भरवला पाहिजे होता, तुम्ही त्याच्याशी गप्पा मारल्या पाहिजे होत्या. प्रत्येक वेळेस तुम्ही तुमच्या मुलाची जबाबदारी दुसऱ्यावरती सोडून दिली, मग त्या मुलाला तुमची सवय कमी लागली आणि त्या मुलाला जास्त सवय त्यांच्या आईवडिलांची लागली. म्हणजे त्या ताई आहे त्यांच्या आईवडिलांजवळच त्यांचा मुलगा असतो, म्हणजे त्यांचं शेजारशेजारीच ते राहतात. तर मग त्यांना सांगितलं, म्हणजे खरं येत आहे की आम्हालाच वाटायचं की आमच्याने होणार नाही किंवा आम्ही करू शकत नाही किंवा खूप काही, म्हणजे आजकाल मुलांना जन्म देणं खूप सोपी गोष्ट आहे, पण त्यांचं पालन पोषण करणं ही पण एक आपली जबाबदारी, कर्तव्य आहे एक आई वडील म्हणून. कारण प्रत्येक वेळी आपण मुलांना जन्म देणार आणि प्रत्येक वेळी दुसऱ्यावरती डिपेंड राहणार, माझे आई वडील सांभाळतील, माझी सासूबाई करेल, माझे सासरे करतील, असं नका करू. कारण आपण आई आहे, आई पण काय आहे हे स्वतः अनुभवा, स्वतः भोगा की आई पण काय असतं. आपल्या हाताने त्यांना भरवणं, त्यांना आपल्या हाताने आंघोळ घालणं, आपल्या हाताने त्यांना कपडे घालणं, आपल्या हाताने आपल्या बाळाला टिकली लावणं, आपल्या हाताने आपल्या बाळाची माया करणं, आपल्या हाताने आपलं बाळ किती गोड दिसतं हे बघणं, हे आई पण असतं. आणि ते तुम्ही ते अनुभवा. फक्त आई होणं ह्याला काही महत्त्व नाही, तुम्ही आई पण किती चांगल्या प्रकारे निभावताय ह्याला पण महत्त्व आहे. आता मी माझा मुलगा आहे चिन्मय, माझा मुलगा 14 वर्षाचा आहे, पण माझा मुलगा 5 महिन्याचा असताना मी पुण्यामध्ये आले, मला आंघोळसुद्धा त्याला घालता येत नव्हती. मी साडीवरती काष्टा घालायचं आणि त्याला आंघोळ घालायचं. आणि मग शेजारच्या काकू होत्या आमच्या, एक माळी काकू म्हणून, त्या त्याला वरून पाणी घालायच्या. मग बघा, एवढ्या छोट्या 5 महिन्याचा असतापासूनच त्याला आंघोळ करणं, शिशू काढणं, त्याला भरवणं, त्याला शाळेमध्ये सोडणं, त्याला 2.5 वर्षातच मी स्टेपिंग स्टोनला चिंचवडगाव स्कूलला टाकला होता. तर त्याला असं बोटाला धरून बूट घालणं, त्याला शाळेत सोडणं, त्याला घरी घेऊन येणं, म्हणजे आई पण हे आपण स्वतः अनुभवायचं असतं, स्वतः फील करायचं असतं ना की नाही का तू जा रे आजीकडं, जा कपडे घालून ये, जा तुला आजी भरवेल, हां तू आजीसोबतच शाळेला जा, आजोबासोबतच शाळेला जा, हां तू आजीजवळ झोप जाऊन, असं नाही करायचं. कारण ते आपलं बाळ आहे, आपण आई आहे त्याची. आजी आजोबांसोबत स्वतः त्याचं नातं असायला पाहिजे, पण आजी आजोबांना पण त्यांचा नातू आहे तेवढं त्यांना प्रेम करायचा अधिकार आहे. पण आजी आजोबा आजी आजोबा असतात, पण आपण त्याचे आई वडील आहे. पण आजकाल काय झाले, आई वडील काका काकू झाले मुलाचे, म्हणजे मुलं ओळखतच नाही आई बाबाला, आणि आजी आजोबा आहेत ते त्यांचे आई वडील झालेत मुलांचे. मग हे आपण पण कुठंतरी चुकतो. आणि मला त्यात एक ताईंच्या बोलण्यात असं आठवलं की ताई माझा मुलगा आजी आजी आजोबा आजोबाच करतो, म्हणजे त्यांनी काहीतरी केलं असेल, असं नसतं. त्यांनी त्यांना जीव लावलाय, ते चुकीचे नाहीये, चुकीचे आपण आहे. कारण आपल्या मुलाची जबाबदारी आपण वेळेतच घेतली असती तर ही वेळ नसती आली. कारण त्याला एक जिव्हाळा आजी आजोबाबद्दल निर्माण झालाय, आई बाबाबद्दल नाही. त्यामुळे तुम्ही असा गैरसमज नका करून घेऊ, कारण आजी आजोबांना सुद्धा प्रेम करण्याचा अधिकार आहे. पण ठीक आहे, आपण आपल्या मुलाला आंघोळ घातली, त्याला आपण चारलं, खाऊपिऊ घातलं, त्याला कपडे घातले आणि ते सगळं करून जर आपण जॉबला गेलो तर त्याच्या लक्षात राहतं, अरे माझी मम्मी येणार आहे, माझ्या मम्मीने मला सकाळी छान कपडे घातले, मी माझ्या मम्माच्या हातून जेवण केलं आणि मी आता आजीजवळ माझ्या बसलोय, आजीजवळ मी झोपणार आहे. म्हणजे कसं असतं, सगळ्यांनीच आपापल्या पद्धतीने आपापली नाती निभवावी. आजीने पण असं नाही करावं, आजोबांनी पण, की पूर्णच त्याच्या आई वडिलांकडे जबाबदारी न देता पूर्णच आपल्या अंगावरती त्या मुलाला घेऊन बसावं. आणि त्यांचं पण वय झालंय, त्यांचं पण काही आयुष्य आहे, त्यांना जगू दे. पण आजकाल हे असं बघायला मिळतं की त्यांनी त्यांचं आयुष्य जगायच्या ऐवजी आपली सगळ्यांची मुलं त्यांना सांभाळावे लागतात. हे खूप मोठं दुर्दैवी गोष्ट आहे. आजी आजोबांना त्यांच्या नातवाच्या हक्काचं प्रेम मिळावं, पण आपलं आई पण आपण काय करतो, काढून घेतो आणि दुसऱ्यांवरती प्रत्येक वेळी डिपेंड राहतो. खूप असे पण प्रकार बघायला मिळतात की आता बाळ असतं ते बाळ आजी आजोबाशिवाय कोणाच्या घरी सुद्धा राहत नाही, कारण त्याला आजी आजोबाची जास्त सवय असते. तर असं पण नाही झालं पाहिजे. कारण कसं असतं की प्रत्येक वेळेस जर त्यांना कुठं बाहेर जायचं असेल, त्यांना जर काही प्रॉब्लेम आला तर त्या बाळाला त्रास होतो, आतून खूप त्रास होतो. त्यामुळं कालच्या ज्या ताई आहेत त्यांनी कॉल केला, त्यांना त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल की कोणी काही करून असं प्रेम नाही मिळवता येत. कारण तुम्ही सुद्धा तुमच्या बाळाला वेळ द्या, तुम्ही सुद्धा तुमच्या बाळासोबत राहा, तुम्ही सुद्धा तुमच्या बाळाला जॉबला जाते तुम्ही मान्य, पण तुम्ही तुमच्या बाळाचं सगळं आवरून तुम्ही जॉबला जा. जॉबवरून आल्यावर ते ओढ असते का आईला की अरे माझं बाळ घरी आहे, मला माझ्या बाळाला भेटायचंय, माझ्या पिलूला मला गालावरून हात फिरवायचंय, माझ्या पिलूची माया करायची, माझ्या पिलूला दूध पाजायचंय, मला माझ्या पिलू गार्डनमध्ये न्यायचंय, असं तुम्ही करा. नाही की असं नका म्हणू हा जाऊ दे सासूबाई आहेत बघतील, सासूबाई त्याला चारतील, सासूबाई त्याला घेऊन फिरतील, असं तुम्ही वागले. त्यामुळं आज तुमच्या नात्यामध्ये तुमच्या मुलाच्या नात्यामध्ये चांगलं बॉन्डिंग होत नाहीये. किंवा तुम्हालाच वाटतं की तो मुलगा मला मम्मी पप्पा म्हणत नाही पण आजी आजोबाला सगळं काही मानतो. मग अशा वेळी आज त्रास तुम्हाला होतोय, पण ह्या त्रासाला तुम्ही स्वतः जबाबदार आहे, ना की आजी आजोबा जबाबदार आहेत. कारण त्यांनी प्रेम दिलं, त्यांनी त्याच्यावरती प्रेम केलं, त्यांनी त्याला जीव लावला, ह्या त्यांची चूक नाही. त्यांनी त्यांचं कर्तव्य पूर्णपणे पार पाडलं, कारण तो त्यांचा नातू आहे आणि त्यांचाही हक्क आहे त्यांच्यावरती. पण तुमची चूक ही आहे की तुम्ही पूर्ण जबाबदारी सोडून दिली आपल्या मुलाची आणि प्रत्येक वेळी तुम्ही दुसऱ्यांवरती डिपेंड राहिलात. त्यामुळं आजही तुम्हाला दिवस बघण्याची वेळ येते. आणि मेन म्हणजे चुकतं आपलं की आपण कामाला की आपल्या मुलाला न घेता आपण 24 तास मोबाईल घेऊन बसतो. असं नका करू. आपल्या बाळाला सुद्धा तुम्ही वेळ द्या, आपल्या बाळासोबत सुद्धा गोड गोड क्षण तुम्ही घालवा तुमच्या आयुष्यातले. तुम्ही आई पण अनुभवा, आई पण फील करा आणि आई पण हे फील केल्यानेच येतं. फक्त नाही का दुसऱ्यावरती आपण आपली जबाबदारी सोडून तुम्हाला आई नाही बनता येत. त्यामुळे तुम्ही असं कोणाबद्दल कंप्लेंट करता तेव्हा एकदा स्वतः विचार करत जा की मी चुकते का किंवा माझं काही चुकलंय का, असा विचार स्वतः करा. म्हणजे स्वतःला प्रश्न विचारा की माझ्या मुलासोबत मी कसं नातं ठेवलं, माझ्या मुलासोबत मी किती वेळ राहिले, माझ्या मुलाची मी कोणती जबाबदारी घेतली, हा सुद्धा स्वतः एक विचार करा. आणि एक खूप छान गोष्ट सांगायची आहे तुम्हाला की आज अभिषेकचा बर्थडे आहे. आपल्याकडे अभिषेक येतो, म्हणजे जॉबला येत नाही. त्याला आम्ही आधीच सांगतो की तू आमच्याकडे जॉबला नाही आहे, तू स्वामींच्याकडे येतो आणि हे सगळं स्वामींचं आहे, आमचं असं काहीच नाही. आणि त्याचे पप्पा स्वतः डॉक्टर आहेत खूप मोठे, आई त्याची ब्युटिशियन आहे, हे मला परवा समजलं. मी त्याला एक प्रश्न केला, म्हटलं का रे तुझे पप्पा जर डॉक्टर आहे, तुझी मम्मी ब्युटिशियन आहे, त्याच्या बाबांचा सकाळी मला कॉल आला, त्याचा आज बर्थडे आहे, तर मग तू आमच्याकडे कसं काय येतो जॉबला? तो म्हटला मी अनुभव घेतोय, मला बाहेरचं जे कसं आहे हे बघायचं आहे आणि आपलं स्वामी कार्य आहे म्हणून बघा पहिल्यांदाच तो आपल्याकडे आला आणि आम्ही सुद्धा पहिल्यांदाच जॉबला कोणाला तरी घेतलं, म्हणजे स्वामीने घेतलं आणि त्याला आल्याला शिकवले. त्याच्यासोबत व्हिडिओ होईलच दुपारचा, तुम्ही त्यालाही विचारा. तो आला की त्याला सांगितलं घरात आलं की सर्वप्रथम स्वामींना नमस्कार करायचा आणि मुजरा करायचा. त्याला मुजरा करायला शिकवलं. जाताना रोज स्वामी नमस्कार आणि मुजरा करून अभिषेक जातो. तसंच भाऊबीज म्हणजे त्या दिवशी ज्या दिवशी माझ्या घरी आला तशीच मी स्वामींसमोर त्याला टीका लावला, म्हणजे तू आजपासून माझा भाऊ, कारण तो हनुमान चालिसा म्हणतो ना, आणि हनुमान भगवानजींनी साक्षात त्याला पाठवलं आणि त्या क्षणी स्वामींनी फुल टाकलं. त्यांनी स्वतः ते डोळ्यांनी बघितलं. म्हटलं असं पण असतं का काही मॅडम? म्हटलं हो असं असतं. आणि त्याला सांगितले मला ताई म्हणायचं, मॅडम म्हणायचं नाही, आणि तू आमचा एक फॅमिली मेंबर आहेस. तर बघा तुम्हाला व्हिडिओ अभिषेकसोबत दुपारचा बघायलाच मिळेल. अभिषेक स्वतःचा अनुभव सांगेल. तो म्हणतो अहो मी जॉबसाठी अनुभवासाठी आलो आहे तुमच्याकडं, पण मला असं वाटतच नाही मी जॉबला आलो आहे, सगळं हे मला घरच्यासारखंच दिसतंय. आणि त्याला स्वामी बघून असं वाटतं की ते साक्षात जिवंत बसलेत मॅडम, असं दिसतंय मला म्हणे. इतर मूर्ती आणि स्वामींमध्ये खूप फरक आहे. अरे म्हटलं वेड्या, मी त्यांची 4 वर्ष झालं सेवा करते, ते साक्षात आहेत. आणि तो म्हणतो ताई तुम्ही जसं बोलता तसं स्वामी कसं काय फुल टाकतात, सगळे देव का टाकतात फुलं, तुम्ही बोलल्यावरच का टाकता, आम्ही बोलल्यावर काय नाही टाकत. कारण तो हनुमान चालिसा त्यादिवशी म्हणायला बसला, म्हणलं बघू स्वामी फुल देतात का. स्वामींनी फुल नाही दिलं तर म्हणलं का ताई, म्हणलं कसं आहे तेवढे नामस्मरण तेवढी भक्ती त्यांच्यापर्यंत आपली पोचली पाहिजे.
गुरुने आपली हाक, आपला आवाज ऐकण्यासाठी आपण सुद्धा गुरूंपर्यंत पोहोचलं पाहिजे. ते कसं पोहोचायचं ताई? नामस्मरण करतो स्वामींचा अखंड, म्हणजे तुमच्या शब्दाला प्रत्येक वेळी स्वामी फुल देतात, तुम्ही काही मागितलं की लगेच उत्तर मिळतं. तर असं का? त्यामुळे तू सुद्धा सेवा कर, तू सुद्धा स्वामींचं नामस्मरण कर, जप कर. जेव्हा तुमचा 6 लाख वेळा जप पूर्ण होईल तेव्हा त्याची सिद्धी येते, तेव्हा स्वतः देव आपण जे बोलत ते स्वतः देव ऐकत असतो. आणि सेवेमध्ये सात्विकता फार महत्त्वाची असते बरं का. आता कसं आम्ही नॉनव्हेज खात नाही, कारण काय होतं, बऱ्याच ताई म्हणतात की असं काही नसतं की नॉनव्हेज खाऊन सेवा स्वामींची चालत नाही, दत्तगुरूंची चालत नाही. चालतं की नाही हे आपण नाही ठरवायचं. कारण आपण बघा आपल्या घरात एवढं तुम्हाला वाटतं ना की स्वामींनी आमच्या घरामध्ये पण असं काहीतरी आम्हाला दृष्टांत द्यावा, आम्हाला पण फूल द्यावं, आम्हाला चमत्कार दाखवावा, आमच्या घरचा नैवेद्य ग्रहण करावा. तुमचं घर खरंच तेवढं सात्विक आहे का? तुम्ही तेवढ्या गोष्टी पाळता का घरामध्ये? जसं की आपण देवाची प्राणप्रतिष्ठा केली आहे, स्वामींची खूप सेवा करतोय, खूप जप करतोय, सगळं करतोय स्वामींचं, पण 3-4 दिवसांनी लगेच घरामध्ये मांसाहार शिजवतो. कोणत्याही मंदिरात मांसाहार खाल्ल्यावर जातो का आपण? मग घरातलं पावित्र्य का नाही पाळायचं आपण? मग तुम्ही सांगा कसं काय भगवंत आपल्या घरामध्ये वास करेल कायम? तुम्ही सुद्धा अशा छोट्या छोट्या गोष्टी नोटीस करा. कसं एखाद्या जीवाला मारून खाणं तो पण खूप मोठा एक पापच असतो. त्यामुळे प्रत्येकाला हेच सांगते की जेवढं जमेल तेवढं सात्विकतेने सेवा करा, जेवढी जमेल तेवढ्या गोष्टी काही पाळायचा प्रयत्न करा. तुमचं एका रात्रीमध्ये ह्या गोष्टी सुटणार नाहीत मला मान्य आहे, पण तुम्ही थोडासा प्रयत्न करा. कारण कसं असतं, जो स्वामींशी एकरूप होतो, पूर्ण स्वामींशी जोडतो, सेवेशी जोडतो, तेव्हा त्या व्यक्तीला ह्या गोष्टीचा कधी मोह राहत नाही. हा माझा स्व अनुभव आहे. तुम्ही सुद्धा जमलंच तर अशी सात्विक भावाने सेवा करा. कारण ज्या घरामध्ये आपण एवढ्या आरत्या करणार, एवढा जप करणार, एवढा हवन करणार, त्याच घरामध्ये आपण पुन्हा मांसाहार शिजवणार, मग स्वामी त्या घरामध्ये राहतील का? विचार करा तुम्ही. कारण स्वामींना सगळं चालतं असं तुम्ही म्हणता, पण आपल्याला पण काहीतरी वाटलं पाहिजे ना. आपल्या जरी बोटाला जरी कापलं तरी यातना असंख्य होतात मनाला. कारण दुःख होतं की माझ्याच बोटाला कापले, मलाच भांडे घासता येत नाही, मला स्वयंपाक करता येत नाही, मलाच कपडे धुता येत नाहीत, आणि खूप रडू येतं. मग त्या जीवाला रडू येत नसेल का? तो पण एक जीव आहे ना. आणि कदाचित त्या जीवामध्ये आपला सुद्धा पुढच्या जन्मी जन्म होऊ शकतो, हे लक्षात ठेवा. कितीतरी योनी भटकून हा मानव जन्म आपल्याला भेटलाय आणि पुन्हा आपण त्याच त्याच चुका करत असेल तर मग आपल्या जीवनाचा अर्थच काय? त्यामुळे तुम्हाला कोणाला वाईट वाटलं असेल तरी माफ करा, पण माझं काम आहे तुम्हाला चांगला मार्ग दाखवणं आणि चांगलं मार्गदर्शन करणं. तर चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. दुपारी छानसा व्हिडिओ येणारच आहे. अभिषेकचा आज वाढदिवस आहे, त्या बाळाला छान छान शुभेच्छा द्या. लहान आहे आणि खूप छान आणि समजूतदार आहे बरं का. त्याच्या पप्पाचा सकाळीच कॉल आलता, ते खूप मोठे डॉक्टर आहेत, मुंबईला असतात. तर ते एका काउन्सिलिंगची फी त्यांची जवळपास 30 ते 40 हजार रुपये आहे. ते मानसिक तज्ज्ञ आहेत आणि खूप छान असं त्यांना बोलून वाटलं की मी पण विचारलं, अरे एक डॉक्टरचा मुलगा, एका ब्युटिशियनचा मुलगा आपल्याला का जॉब होतो? तर त्यांनी खूप छानसं उत्तर दिलं. आणि त्याचे पप्पा काय म्हणले हे सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. कारण तो मुलगा फक्त प्रत्येक शनिवारी पॉकेट मनी म्हणून 1 रुपया पप्पाला मागायचा, फक्त 1 रुपया.
ते पण पेट्रोल टाकण्यासाठी तो साठवायचा पैसे. म्हणजे बघा, आजकालची मुलं आपली अशी आहेत का? आपली मुलं अशी का नाही आहेत? हे तुम्हाला एवढा मोठा मी व्हिडिओ बनवला आहे. बऱ्याच ताईंच्या उत्तर ह्या प्रश्नामध्ये, माझ्या ज्या व्हिडिओमध्ये प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील. त्यामुळे तुम्ही स्वामी सेवा कोणती आहे का की आमचा मुलगा आमचा व्हावा, किंवा आमच्या मुलांनी आम्हाला आई बाबा म्हणावं, आमच्या मुलांनी आमच्यावर प्रेम करावं, आमच्या मुलांना आमची सवय लागावी, हे खूप तुमचे प्रश्न होते. तर त्या प्रश्नांचं उत्तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्हालाही समजेल की आपल्याकडून काय चुकतं किंवा आपण आपल्या मुलांना किती वेळ द्यायला हवा किंवा आपल्या मुलांची आपण कितपत जबाबदारी घ्यायला हवी, ना की आपण आपल्या मुलांची जबाबदारी दुसऱ्यावरती सोडून आपण रिलॅक्स नाही व्हायचं. ह्याचा त्रास पुढे जाऊन होतो. तुम्हाला लहानपणी खूप गोड वाटलं कारण त्या बाळाचं सगळं करायला लागतं आणि ते नको असतं. ह्याला आई पण नाही म्हणत, ह्याला आई असं नाही म्हणूच शकत नाही आपण. जेव्हा आपण आपल्या मुलांचं खूप काही करतो तेव्हा त्याच्यामध्ये एक प्रेम, एक जिव्हाळा तयार झालेला असतो, एक नातं तयार झालेलं असतं, एक नाळ असते आईची आणि मुलाची, ती तयार करण्याचं काम हे तुमचं आहे. त्यामुळे तुमच्या प्रश्नांची उत्तर मिळाली असतील तर तुम्हीसुद्धा स्वतःमध्ये बदल करा, तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांना वेळ द्या, तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांशी छान छान गप्पा मारा आणि तुम्ही त्याच्या आजी आजोबाला किंवा त्याच्या कोणत्याही नात्याला तुम्ही असं दोष देऊ नका की त्यांच्यामुळेच आमचा मुलगा दुरावला, कारण त्याच्यामध्ये त्यांची काही चूक नाही आहे. आणि हो, जे आजी आजोबा व्हिडिओ बघत असतील त्यांनी पण हा व्हिडिओ आवर्जून बघा. तुमची पण काही चूक होत असेल तर तुम्ही सुधरा. वेळेस तुम्ही तुमच्या नातवाची, नातीची जबाबदारी त्याच्या आई वडिलांवरती सोपवा आणि तुम्हीही त्यांच्या नात्यामध्ये गोडवा निर्माण करण्याचा प्रयत्न करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.